जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड परिसरात फुलनार कॅम्प गुंडरवाही येथे अवघ्या चोवीस तासात नवे पोलीस मदत केंद्र उभारले. गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम आणि माओवाद्याच्या संवेदनशील भामरागड उपविभागात फुलनार कॅम्प गुंडरवाही येथे नवीन पोलीस मदत केंद्राची स्थापना करण्यात आली. हे केंद्र अवघ्या चोवीस तासात उभं राहिलं असून स्थानिक सुरक्षेसाठी हा मोठा मैलाचा दगड ठरेल असा विश्वासही व्यक्त केला आहे. या मदत केंद्राच्या उभारण्यासाठी एक हजार सी सिक्स्टी कमांडो, एकवीस बी डी डी एस टीम, नवनियुक्त पोलीस जवान आणि पाचशे विशेष पोलीस अधिकारी असे एकूण एक हजार पन्नास मनुष्यबळ तैनात करण्यात आले आहे. चार जे सी बी, सात ट्रॅक्टर, दोन पोकलॅन आणि पंचवीस ट्रक यांच्या सहाय्याने पूर्ण सुविधा असलेले हे केंद्र उभारण्यात आले असून नवे केंद्र भामरागडपासून वीस किमी आणि छत्तीसगड सीमेपासून सात किमी अंतरावर आहे. केंद्रात वायफाय, बारा porta cabin, R O plant, mobile tower, मॅकवॉल, sand मोर्चे अशा सुविधा देण्यात आल्या आहेत. सुरक्षेसाठी C sixty, S R P F आणि सी आर पी एफच्या एकूण तीनशेहून अधिक जवानाच्या तुकड्यासुद्धा तयार करण्यात आली असल्याची माहिती आहे. यावेळी अप्पर पोलीस महासंचालक विशेष कृती डॉक्टर छेरिंग दोर्जे, गडचिरोली पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल आदी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.